नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा, केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीमध्ये काय मुद्दे असतात तर मतदारसंघाचे नाव सुरुवातीला लिहावं लागते, त्यानंतर मतदानाची तारीख, मतदान केंद्र क्रमांक, नंतर सरकारी किंवा निमसरकारी इमारती काय आहे त्याचा उल्लेख इथे करावा लागतो. नंतर त्यानंतर स्थानिक भागातील मतदान अधिकाऱ्याची नेमणूक केली असल्यास त्यांची संख्या लिहायची असते. त्यानंतर मतदान यंत्रासंबंधी काय माहिती असते तर वापरलेल्या नियंत्रण युनिटची संख्या, वापरलेल्या नियंत्रण युनिटची संख्या आणि त्याचे अनुक्रमांक, नंतर मतदान युनिटची संख्या, त्याचे अनुक्रमांक, नंतर वापरलेल्या कागदी मोहर त्यांची संख्या, नंतर त्याचे युनिट क्रमांक, नंतर विशेष खून चिठ्ठ्या असतात जे स्पेशल टॅग त्यांचा ते किती वापरल्या ते त्यांची संख्या आणि त्याचा अनुक्रमांक, नंतर विशेष खून चिठ्ठ्यांचा किती मिळाल्या त्याचं ते आणि त्याचा अनुक्रमांक, नंतर वापरलेल्या खून चिठ्ठ्या आणि खराब झालेल्या आणि न वापरलेल्या यांचासुद्धा अनुक्रमांक लिहावा लागतो. नंतर पुरवलेल्या पट्टी सील, न वापरलेल्या पट्टी सील, न वापरलेल्या पट्टी सील, नंतर VVPATसोबतच्या वापर न करता तसेच ठेवून दिलेल्या पट्टी सील या सर्वांचे अनुक्रमांक तिथं लिहायचे असतात. त्यामुळे ते आपल्याला जे साहित्य मिळते ते सुरुवातीला पूर्ण चेक करून ते व्यवस्थित ठेवून त्याचे अनुक्रमांक आपण एका कच्च्या याच्यावर लिहून ठेवायचे असतात. नंतर वापरलेल्या प्रिंटरची संख्या, वापरलेल्या प्रिंटचे क्रमांक, नंतर मतदान प्रतिनिधीची संख्या, जे उशिरा आले त्यांची संख्या, नंतर ज्या उमेदवारांनी मतदान केंद्रावर मतदान प्रतिनिधीची नेमणूक केली होती अशा उमेदवारांची संख्या लिहायची असते. नंतर मतदान केंद्रातील मतदाराची एकूण संख्या किती आहे, नंतर मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीनुसार मत देण्यास परवानगी दिलेल्या मतदारांची संख्या लिहायची असते. त्याच्यामध्ये स्त्री पुरुष ते वेगळे काढायचे असतात. आणि खाली त्यानंतर मतदान केलेल्या मतदाराची संख्येमध्ये पुरुष किती संख्या आणि स्त्रिया किती यांची एकूण आणि आक्षेपित मते काय त्यांची संख्या अशी नोंदवावी लागते. त्यानंतर दुसऱ्या पेजेसवर बघा, 13 नंबरचा मुद्दा काय, निवडणूक कार्य प्रमाणपत्र सादर केल्यानंतर मतदान केलेले किती व्यक्ती आहेत त्यांची संख्या लिहायची असते. नंतर सोबतच्या मदतीने जर एखादा कोणी अंध किंवा अपंग असेल त्यांना जर सोबत कोणी आणलं असेल आणि अशा व्यक्तीने जर मतदान केलं असेल तर त्याची संख्या लिहावी लागते. नंतर बदली व्यक्तीद्वारे जर मतदान केलं असेल तर अशा मतदाराची संख्या लिहायची असते. नंतर प्रदत्त मते किती झाली ते लिहायचं असते. नंतर मतदारांची संख्या, ज्यांच्याकडून यासंबंधी प्रतिज्ञापत्र घेतले वयासंबंधी अशांची संख्या तिथे लिहायची असते. नंतर मतदान तहकूब जर झालं असेल तर तसं जर असेल तर त्याचं कारण लिहायचं असते. नंतर दिलेल्या मतांची संख्या म्हणजे सकाळी 7 ते 9 किती मतदान झालं, 9 ते 11 किती झालं, 11 ते 1 किती झालं आणि 1 ते 3 आणि 3 ते 5 असे पूर्ण त्याच्या वेळेनुसार आपल्याला आकडे काढून ते लिहायचे असतात.
नंतर निवडणूक विषयक अपराधी जर काही असं काही प्रकार आढळला तर त्या प्रकरणाची संख्या लिहायची असते. नंतर मतदान केंद्रापासून 100 मीटरच्या परिसरात प्रचार करणे, मतदारास तोतयेगिरी करणे किंवा मतदारास लाभ देणे, पैसे देणे अशा जर प्रकारचे काही प्रकार आढळून आला तर त्याची नोंद ही दैनंदिनीमध्ये करावी लागते. नंतर पुढील गोष्टीमुळे जर मतदानात खंड पडला तर त्याचं कारण नमूद करावं लागते, जसं दंगल, उघड हिंसाचार, नैसर्गिक आपत्ती अशा प्रकार जर काही घडलं तर. नंतर मतदान केंद्रावर वापरण्यात आलेल्या कोणत्याही मतदान यंत्राद्वारे झालेल्या मतदानात पुढील गोष्टी जर आढळून आल्या तर त्याची नोंद करावी लागते. जसं मतदान केंद्रावर वापरण्यात आलेले मतदान यंत्र मतदान केंद्राध्यक्षाच्या ताब्यातून बेकायदेशीररित्या जर कोणी घेतलं तसा प्रकार घडला काय, किंवा काही कोणी एखादा त्यातील दस्तावेज कोणी गहाळ किंवा नष्ट केला का, कोणी उमेदवाराविरुद्ध काही तक्रार केली का, असं जर प्रकरण आढळले तर त्याची नोंदसुद्धा घ्यावी लागते आणि शेवटी दिनांक आणि स्थळ लिहून इकडे केंद्राध्यक्षाची स्वाक्षरी करावी लागते. तर अशा प्रकारे ही केंद्राध्यक्षाची दैनंदिनी असते. एकदम सोपी पद्धत असते भरायची, काही जास्त कठीण नसते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.